ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र आणि गीतेच्या 47व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. या ठिकाणी अध्याय ज्या ठिकाणी संपतो पहा, तिथे प्रत्येक अध्याय समाप्त झाल्यानंतर एक श्लोक देतात, त्याचं वाचन आपण करू. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमो अध्यायः. म्हणजे काय आहे? अशा प्रकारे ओम तत्सत या भगवन नामाच्या उच्चारणपूर्वक ब्रह्मविद्या आणि योगशास्त्रमय श्रीमद् भगवद्गीता उपनिषदरूपी श्रीकृष्ण अर्जुन यांच्या संवादातील अर्जुन विषाद योग नावाचा हा पहिला अध्याय समाप्त झाला. आता ही जी शेवटी दिलेली ही जी पुष्पिका आहे ही कोणी लिहिली आहे आपण वाचूया, ते एक भाषांतर बघू. ओम तत्सत याद्वारे श्रीमद् भगवद्गीता या उपनिषदरूपी ब्रह्मविद्या आणि योगशास्त्रयुक्त श्रीकृष्ण अर्जुन संवादातील अर्जुन विषाद योग नावाचा पहिला अध्याय समाप्त झाला. पहा, प्रत्येक अध्यायाच्या शेवटी ब्रह्मर्षी महर्षी भगवान श्री वेदव्यासजींनी जी उपरोक्त पुष्पिका लिहिली आहे तिच्यामधून त्यांनी श्रीमद् भगवद्गीतेचे विशेष महात्म्य आणि प्रभावच प्रगट केला आहे. पहा, ओम तत् सत ही तीन ही सच्चिदानंद घन परमात्म्याची पवित्र नावे आहेत. पुढे गीता अध्याय 17 श्लोक 23 ते 27 मध्ये ह्याचं सविस्तर वर्णन येणार आहे. ही सर्व जीवांचे कल्याण करणारी आहे. यांचा उच्चार केल्याने मनुष्य परमात्मा सम्मुख होतो आणि शास्त्रविहित कर्तव्य कर्माचे अंग किंवा वैगुण्य नाहीसे होते. म्हणून गीतेच्या अध्यायाचा पाठ करण्यात श्लोक, पद आणि अक्षरांच्या उच्चारण्यात ज्या ज्या उणीवा झाल्या असतील त्यांचे परिमार्जन करण्यासाठी आणि संसाराशी संबंध विच्छेदपूर्वक भगवत संबंधाची आठवण येण्यासाठी प्रत्येक अध्यायाच्या शेवटी ओम तत्सतचे उच्चारण केले गेले आहे. महर्षी वेदव्यासद्वारा प्रत्येक अध्यायाच्या शेवटी ओमचे उच्चारण करण्याचे तात्पर्य हे आहे की माझ्या रचनेतील अंग किंवा वैगुण्य नाहीसे व्हावेत. तत्च्या उच्चारणाचे तात्पर्य हे आहे की माझी रचना भगवत प्रित्यर्थ व्हावी आणि सतच्या उच्चारणाचे तात्पर्य हे आहे की माझी रचना सत अर्थात अविनाशी फल देणारी व्हावी.
इति म्हणणे म्हणजे बस, हेच माझे प्रयोजन आहे. या व्यतिरिक्त माझे व्यक्तिगत काहीही प्रयोजन नाही म्हणतात भगवान. ते ओम तत्सत इति. इथे जे श्रीमत अर्थात सर्व शोभासंपन्न आहेत आणि ज्यांच्या ठिकाणी संपूर्ण ऐश्वर, धर्म, यश, श्री, ज्ञान आणि वैराग्य हे सहा भग नित्य विद्यमान असतात, अशा भगवंताच्या मुखातून प्रकट झालेली असल्याने हिला श्रीमद भगवत म्हटले गेले आहे. पुन्हा एका ऐश्वर बऱ्याच ठिकाणी वैराग्याच्या विरुद्धार्थी म्हणून वापरला जातो, पण इथे वैराग्यसुद्धा आहे सहा भगामध्ये. भगवान एखाद्या तत्वाला म्हणतात कारण हे सहा भग त्यांच्याजवळ असतात. पहिलं आहे ऐश्वर, दुसरं आहे धर्म, तिसरं आहे यश, चौथी आहे श्री म्हणजे संपत्ती, पाचवं ज्ञान आणि सहावं वैराग्य. हे सगळं असताना सुद्धा ह्याच्यामध्ये असणारी उदासीनता. जेव्हा मनुष्य मस्तीत किंवा आनंदात असतो तेव्हा त्याच्या मुखातून सहज गीत किंवा गुणगुणले जाते. भगवंतानी हिला मस्तीत येऊन गायले आहे म्हणून हिचे नाव गीता झाले. जरी संस्कृत व्याकरणाच्या नियमानुसार हिचे नाव गीतम असावयास पाहिजे होते, तरी पण उपनिषद स्वरूपात असल्याने स्त्रीलिंगी शब्द गीताचा प्रयोग केला गेला आहे. यात संपूर्ण उपनिषदांचे सारतत्व संग्रहित केले गेले आहे आणि ही स्वतःच भगवंताची वाणी असल्याने उपनिषद स्वरूप आहे, म्हणून तिला उपनिषद म्हटले गेले आहे. वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादींचा आग्रह न ठेवून प्राणीमात्राचे कल्याण करणारी सर्वश्रेष्ठ विद्या असल्याने हिचे नाव ब्रह्मविद्या आहे. या ब्रह्मविद्या स्वरूप गीतेमध्ये कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग, भक्तियोग आणि योग साधनांची प्रणाली दिली गेली आहे, ज्याद्वारा साधकाला परमात्म्याशी आपल्या नित्य संबंधांचा अनुभव व्हावा म्हणून हिला योगशास्त्र म्हटले गेले आहे. हा साक्षात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आणि भक्तप्रवर अर्जुनाचा संवाद आहे. अर्जुनाने निसंकोच भावाने प्रश्न केले आहेत आणि भगवंतांनी उदारतेने त्यांची उत्तरे दिली आहेत. त्या भगवंताचे भाव यात आहेत म्हणून या दोघांच्या नावाने या गीताशास्त्राचा विशेष महिमा असल्याने हिला श्रीकृष्ण अर्जुन संवाद नावाने संबोधले आहे. या पहिल्या अध्यायात अर्जुनाच्या विषादाचे वर्णन आहे. हा विषादसुद्धा भगवान अथवा संताचा संग झाल्यास संसाराविषयी वैराग्य निर्माण करून कल्याण करणारा होतो. दुर्योधनादिकांनाही जरी विषाद झाला आहे तरी पण ते भगवंताशी विमुख असल्याने त्यांचा विषाद योग झाला नाही. केवळ अर्जुनाचा विषादच भगवंताशी सम्मुख होण्याने योग अर्थात भगवंताशी नित्यसंबंधाचा अनुभव करणारा आहे.
म्हणून या अध्यायाचे नाव अर्जुन विषाद योग ठेवले गेले आहे. प्रत्येक अध्यायाच्या शेवटी पुष्पिका देण्याचे तात्पर्य असे आहे की जर साधक एका अध्यायाचाही योग्य रीतीने पठन पाठन विचार करील तर त्या एकाच अध्यायाने त्याचे कल्याण होईल. पहा, परिशिष्ट भाव असा आहे की गीतेच्या पुष्पिकेत ब्रह्मविद्यायाम, योगशास्त्रे आणि श्रीकृष्ण अर्जुन संवादे हे तीन पद तर एकवचनात आले आहेत, परंतु श्रीमद भगवद्गीतासु आणि उपनिषत्सु हे दोन पद बहुवचनात आले आहेत. याचे तात्पर्य आहे हे की भगवतवाणी संपूर्ण उपनिषदात भगवद्गीता ही एक उपनिषद आहे, ज्यात ब्रह्मविद्या म्हणजे ज्ञानयोग, योगशास्त्र म्हणजे कर्मयोग आणि श्रीकृष्ण अर्जुन संवाद म्हणजे भक्तियोग तिन्ही आले आहेत. गीतेत श्रीकृष्ण अर्जुन संवाद याचा आरंभ आणि अंत भक्तीतच झाला आहे. आरंभी अर्जुन किंकर्तव्य मूढ होऊन भगवंताला शरण होतात. शिष्यस्तेयहं शाधि माम त्वाम प्रपन्नम. आणि अंती भगवानद्वारा मामेकं शरणं व्रज पदानी पूर्ण शरणागतीची प्रेरणा केल्यावर अर्जुन पूर्णपणे शरणागत होतात. करिष्ये वचनं तव. अर्जुनाने स्वतःच्या श्रेयाचा, कल्याणाचा उपाय विचारला होता, म्हणून भगवंताने गीतेत ज्ञानयोग आणि कर्मयोगाचेही वर्णन केलेले आहे. पहा, आता पहिल्या अध्यायातील पद आणि अक्षरांचे आणि उवाच शब्द जिथे आलेले आहेत त्या संदर्भात आणि पहिल्या अध्यायात प्रयुक्त छंद जे सांगितलेले आहे तिथं या ठिकाणी तर त्याचा जिज्ञासूंनी मूळ पुस्तकातून अभ्यास करावा. आपण दुसऱ्या अध्यायाकडे वळणार आहोत पुढच्याच भागामध्ये. या ठिकाणी आपण थांबूया. ओम परमात्मने नमः.